नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. एफ वाय बी एसाठी प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडत असतो की विषय कंपल्सरी असणार आहे की त्यांना विषय निवडावे लागणार आहे. तर हे आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहे. एफ वाय बी ए म्हणजेच प्रथम वर्ष बी एसाठी प्रवेश घेताना विषय कंपल्सरी असणार की निवडावा लागणार? याचं उत्तर आहे की विषय तुम्हाला कंपल्सरी असणार आहे. एफ वायसाठी विषय निवड करण्याची सुविधा उपलब्ध नाही. विषयांची निवड तुम्ही एस वाय आणि टी वायला करू शकता. एस वायला निवड कशी करायची विषयांची, टी वायला कशी निवड करायची, या संदर्भात मी एक सेपरेट दोन व्हिडिओज पोस्ट केले आहे. त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणार आहे, ती तुम्ही बघू शकता. तर एफ वायसाठी तुम्हाला कंपल्सरी विषय असणार आहे सहा. पहिला जो आहे तो ओ पी एन एकशे एक, हा विषय स्वयं अध्ययन कौशल्याचा अधिष्ठान अभ्यासक्रम या संदर्भात असणार आहे. दुसरा विषय असणार आहे मराठी एकशे दोन, ह्या विषयामध्ये मराठी विषयाचा अभ्यासक्रम तुम्ही शिकणार आहात. तिसरा विषय आहे हिंदी व इंग्रजी ह्या भाषांचा अधिष्ठान अभ्यासक्रम एच एन एकशे एक. तर ह्या विषयामध्ये पन्नास मार्कांसाठी तुम्हाला हिंदीचा अभ्यास करायचा आहे आणि पन्नास मार्कांचा इंग्लिशचा अभ्यास करणार आहे. समजा तुम्हाला एखाद्या विद्यार्थ्याला इंग्रजी जमत नसेल, अवघड जात असेल, तर तुम्ही हिंदीचा जास्त अभ्यास करून इंग्रजीचे थोडे मार्क्स वाढून हा विषय पास करू शकता. एस वाय टी वायला तुम्ही इंग्रजी सोडून देऊ शकता, इतर विषय घेऊ शकता. चौथा विषय असणार आहे जी के एन, जनरल नॉलेज संदर्भात हा विषय असणार आहे. चौथा विषय असणार आहे सामाजिक शास्त्रांचा अधिष्ठान अभ्यासक्रम एस ओ सी एकशे एक. तर सामाजिक शास्त्रांचा कंबाईन अभ्यासक्रम याच्याबद्दल असणार आहे. आणि शेवटचा सहावा विषय असणार आहे मानवविद्या अधिष्ठान अभ्यासक्रम एच एम एकशे एक. तर हे सहाचे सहा विषय एफ वायसाठी कंपल्सरी असणार आहे. तुम्हाला विषय निवडायची गरज नाही. एस वाय आणि टी वायला तुम्ही विषय निवडू शकता. त्या संदर्भातील व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे, ती तुम्ही आताही बघू शकता किंवा एस वाय टी वायला ॲडमिशन घेताना बघितली तरी चालेल. धन्यवाद.